सेल्फ मोटिवेशन वाढवायचे असेल तर काय करावे? मनुष्याच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा गुणधर्म म्हणजे स्वतःला प्रेरित ठेवण्याची क्षमता, सेल्फ मोटिवेशन. बाह्य प्रेरणा, एक्सटर्नल मोटिवेशन आपल्याला काही काळ पुढे ढकलू शकते, पण ती दीर्घकालीन ठरणारी नसते. टिकाऊ प्रगती करण्यासाठी, संकटातून उभं राहण्यासाठी आणि जीवनात सातत्य राखण्यासाठी स्वतःच्या आतून निर्माण होणारी प्रेरणा सर्वात प्रभावी ठरते. मानसशास्त्र सांगते की सेल्फ मोटिवेशन म्हणजे आपल्या अंतर्गत ऊर्जेला योग्य दिशेने वळवण्याची कला. आजच्या स्पर्धात्मक आणि वेगवान जीवनशैलीत ही क्षमता विकसित करणे अत्यंत आवश्यक आहे. चला तर मग संशोधन आणि मानसशास्त्रावर आधारित माहितीच्या आधारे पाहूया की सेल्फ मोटिवेशन कसे वाढवावे. नंबर 1, सेल्फ मोटिवेशन म्हणजे काय? मानसशास्त्रज्ञ रॅन आणि डिकाय 2000 यांनी दिलेल्या सेल्फ डिटर्मिनेशन थेरी STD नुसार माणूस जेव्हा एखादं काम आतून येणाऱ्या इच्छेने, इंट्रिन्सिक मोटिवेशनने करतो, तेव्हा त्याला खरी प्रेरणा मिळते. उदाहरणार्थ, एखादी व्यक्ती गिटार वाजवते कारण तिला त्या कलेत आनंद आहे, हे सेल्फ मोटिवेशन आहे. तर दुसरीकडे एखादी व्यक्ती फक्त पुरस्कार मिळावा म्हणून काम करते, तेव्हा ती बाह्य प्रेरणा, एक्स्ट्रिन्सिक मोटिवेशन असते. ही दीर्घकाळ टिकत नाही, म्हणून खऱ्या आयुष्यात सेल्फ मोटिवेशनला जास्त महत्त्व दिले जाते. नंबर 2, सेल्फ मोटिवेशनची मानसशास्त्रीय गरज. तणाव व्यवस्थापनासाठी. प्रेरणा नसल्यास मनुष्य पटकन नैराश्य आणि तणावग्रस्त होतो. उद्दिष्टपूर्तीसाठी. आपल्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी अंतर्गत ऊर्जा आवश्यक असते. मानसिक आरोग्यासाठी. सतत प्रेरित असलेला मनुष्य सकारात्मक विचार करतो. नातेसंबंधांसाठी. स्वतःमध्ये उत्साह असेल तर नातेसंबंध जास्त बळकट होतात. नंबर 3, सेल्फ मोटिवेशन वाढवण्याचे मानसशास्त्रीय मार्ग. ध्येय ठरवणे, gold setting थेरी. लोकी आणि लॅथम 1990 यांच्या संशोधनानुसार स्पष्ट ध्येय ठरवणाऱ्या लोकांची प्रेरणा 90% जास्त असते. ध्येय ठरवताना काही गोष्टी महत्त्वाच्या. ध्येय स्पष्ट आणि मोजता येण्याजोगे असावे. मोठ्या ध्येयाचे लहान टप्प्यात विभाजन करावे. ध्येयाला वेळेची मर्यादा द्यावी. उदाहरणार्थ, मला वजन कमी करायचं आहे याऐवजी पुढील 3 महिन्यात 5 किलो वजन कमी करायचं आहे, हे ध्येय जास्त परिणामकारक ठरतं. अंतर्गत प्रेरणेला महत्त्व द्या. intrinsic motivation म्हणजे एखादं काम फक्त आनंदासाठी करणं. मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून ही प्रेरणा सर्वात जास्त टिकाऊ असते. तुम्हाला आवडणाऱ्या गोष्टी निवडा. काम करताना फ्लो स्टेटमध्ये जाण्याचा प्रयत्न करा. फ्लो म्हणजे संपूर्णपणे त्या कामात गुंतून जाण्याची अवस्था. स्वतःला वारंवार आठवण करून द्या, मी हे माझ्या समाधानासाठी करत आहे, इतरांसाठी नाही. सकारात्मक विचारसरणी विकसित करणे. कॉग्निटिव्ह बिहेवियरल थेरपी CBT हे संशोधन सांगते की नकारात्मक विचारांमुळे माणूस निरुत्साही होतो. स्वतःला नकारात्मक लेबल लावू नका. उदाहरणार्थ, मी अपयशी आहे यापेक्षा मी शिकतोय, अजून संधी आहे.
यशाची कल्पना डोळ्यासमोर उभी करा. दैनंदिन जीवनात ॲफर्मेशन्स वापरा. उदाहरणार्थ, मी सक्षम आहे, मी सातत्य ठेवू शकतो. सवयींची ताकद. जेम्स क्लिअर, ॲटॉमिक हॅबिट्स, यांच्या मते प्रेरणा टिकवण्यापेक्षा योग्य सवयी तयार करणे अधिक महत्त्वाचे आहे. लहान बदल करा, पण सातत्य ठेवा. इच्छित सवयींसाठी योग्य वातावरण तयार करा. रिवॉर्ड सिस्टीम वापरा. काम पूर्ण झाल्यावर स्वतःला बक्षीस द्या. आत्मजाणीव, self awareness. Daniel Goleman, Emotional Intelligence, म्हणतात की आत्मजाणीव म्हणजे आपल्या भावना, ताकदी आणि कमतरता ओळखणे. स्वतःच्या भावनांचा अभ्यास करा. रोज 10 मिनिटं जर्नलिंग करा. स्वतःला प्रश्न विचारा, माझी खरी प्रेरणा काय आहे? सामाजिक आधार, सोशल सपोर्ट. मानसशास्त्रीय संशोधन सांगते की ज्या लोकांकडे मित्र, कुटुंबीय किंवा सहकारी यांचा पाठिंबा असतो, त्यांची सेल्फ मोटिवेशन जास्त टिकते. प्रेरित लोकांबरोबर वेळ घालवा. मार्गदर्शक, मेंटॉर निवडा. नकारात्मक लोकांपासून थोडं अंतर ठेवा. mindfulness आणि ध्यान. Mindfulness based stress reduction, MBSR, या पद्धतीत आढळले की ध्यान केल्याने प्रेरणा वाढते, कारण मेंदूत डोपामिन आणि सेरोटोनिनचे प्रमाण वाढते. लक्ष केंद्रित करण्याची क्षमता सुधारते, भावनिक स्थिरता मिळते. अपयश. अपयश स्वीकारणे. संशोधन सांगते की रेझिलियन्स, लवचिकता ही प्रेरणा टिकवण्यासाठी महत्त्वाची आहे. अपयशाला शिकण्याचा भाग समजा. छोट्या चुका साजऱ्या करा, कारण त्या पुढील प्रगतीसाठी दिशा देतात. स्वतःला माफ करा, दोष देऊ नका. व्हिज्युअलायझेशन आणि रोल मॉडेल. आपल्या ध्येयाचे चित्र मनात ठेवा, व्हिज्युअलायझेशन. प्रेरणादायी व्यक्तींची चरित्र वाचा. जर त्यांनी करू शकलं तर मीही करू शकतो, ही मानसिकता ठेवा. नंबर 4, न्यूरोसायकॉलॉजीच्या दृष्टीने सेल्फ मोटिवेशन. मेंदूतला प्रीफ्रंटल कॉर्टेक्स ध्येय ठरवण्यासाठी आणि योजना बनवण्यासाठी महत्त्वाचा असतो. डोपामिन हा मोटिवेशन न्यूरोट्रान्समीटर आहे. जेव्हा आपण एखादे ध्येय गाठतो, तेव्हा डोपामिनचं स्रवण होतं आणि आनंदाची अनुभूती येते. सातत्य. सातत्यपूर्ण लहान यश डोपामिन लूप निर्माण करतात, ज्यामुळे प्रेरणा टिकते. नंबर 5, संशोधनातील काही निष्कर्ष. हार्वर्ड बिझनेस रिव्ह्यू 2019, स्पष्ट ध्येय असणाऱ्या लोकांची उत्पादकता 30% अधिक असते. स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटी 2017, अंतर्गत प्रेरणा असलेल्या विद्यार्थ्यांचे शैक्षणिक परिणाम 40% जास्त चांगले असतात. पॉझिटिव्ह सायकॉलॉजी जर्नल 2020, ग्रॅटिट्यूड जर्नल लिहिणाऱ्या लोकांमध्ये सेल्फ मोटिवेशन 25 टक्केने वाढते. American psychological association, APA, सामाजिक आधार असलेल्या लोकांचा तणाव कमी होतो आणि त्यांची प्रेरणा टिकून राहते.
नंबर 6, व्यावहारिक टिप्स. दैनंदिन जीवनात कसे वापरावे? सकाळी उठल्यावर ॲफर्मेशन्स बोला. रोज 10 मिनिटं ध्यान करा. आठवड्यातून एकदा स्वतःची प्रगती लिहून ठेवा. टू do list तयार करा आणि लहान कामं पूर्ण करून समाधान मिळवा. मोबाईल, सोशल मीडिया यावर वेळेचं नियंत्रण ठेवा. स्वतःसाठी छोटे बक्षिसे ठेवा. उदाहरणार्थ, काम पूर्ण झाल्यावर आवडता चित्रपट पाहणे. नंबर 7, सेल्फ मोटिवेशन टिकवताना होणाऱ्या अडचणी. सतत इतरांशी तुलना करणे, परिपूर्णतेची परफेक्शनिझम सवय, नकारात्मक स्वसंवाद, ध्येय ठरवताना अवास्तव अपेक्षा ठेवणे. या गोष्टी टाळल्या तर प्रेरणा टिकवणे सोपे जाते. सेल्फ मोटिवेशन ही कोणती जादू नाही, तर हे एक मानसिक कौशल्य, सायकोलॉजिकल स्किल आहे. संशोधन सांगते की योग्य ध्येय ठरवणे, सकारात्मक विचार, सातत्य, आत्मजाणीव आणि सामाजिक आधार यांच्या मदतीने ही क्षमता विकसित करता येते. लहान लहान पावलांनी सुरुवात केली तर हळूहळू ही प्रेरणा आपल्याला मोठ्या ध्येयांकडे घेऊन जाते. लक्षात ठेवा, इतरांची प्रेरणा तात्पुरती असते, पण स्वतःची प्रेरणा आयुष्यभर सोबत राहते. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.